मला पाकिस्तानात लग्न करायचं आहे, गद्दार ज्योती मल्होत्राची पाकिस्तानी अधिकाऱ्यांसोबतचं नवं चॅट समोर, ज्योतीची पाकिस्तानात अनेक बँक खाती असल्याचंही उघड झाले आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात खळबळजनक दावे, नवरा, सासू, नणंदेला 3 दिवस कोठडी, लग्नात तब्बल 51 तोळे सोने, फॉर्च्युनरही दिली, पण तरीही सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या, वैष्णवीच्या वडिलांनी सांगितली हादरवणारी कहाणी. मुंबई, पुण्यासह कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात मुसळधार पाऊस, अनेक भागात पिकांचं नुकसान, यंदा मान्सूनही वेळेआधीच दाखल होण्याचा हवामान खात्याचा अंदाज. मराठी भावगीत आणि भक्तिगीत खाजगी रेडिओवरुन नियमित प्रसारित करा, सांस्कृतिक कार्य मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची सूचना. ग्रामोफोन आणि कॅसेटच्या जमान्यातील मराठी भावगीत, भक्तिगीते आजही मराठी मनावर अधिराज्य करणारी आहेत. त्यामुळे आजच्या नव्या रेडिओ स्टेशनवरून ही भावगीत व भक्तिगीते नियमित प्रसारित करा, अशी सूचना सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी आज येथे केली. प्ले ऑफचं तिकीट कोणाला? वानखेडेवर आज मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स भिडणार. प्ले ऑफचं तिकीट मिळवण्यासाठी दोन्ही टीम सज्ज.